बलात्कारी ज्या जहाजाने ते केलं त्याला कठोर शासन व्हावं म्हणून अखिल हिंदू समाज म्हणून आपण आज मूक मोर्चा काढलाय.
यांना जाऊ द्या.
इकडे रांगेमध्ये इकडे समोर या.
थांबून घ्या, थांबून घ्या बेटा.
इकडे दाखव.
ए बेटा, बोर्ड दाखव, बोर्ड दाखव, बोर्ड दाखवा तुमचा.
इकडे पण हा करा.
बोर्ड दाखवत जा. हे बोर्ड दाखव बेटा, बोर्ड दाखव. हा, असं.
इकडे दाखव बोर्ड.
इकडे दाखव.
इकडे बोर्ड घ्या.
हे पुरी बोर्ड दाखव, बोर्ड.
इकडे दाखव ना बेटा. दाखव.
अरे इकडे दाखव ना. थांबा थांबा, इथे थांबा. हा बरं. हा, या आता, या पुढे.
पुढे घ्या, पुढे घ्या. व्यवस्था रचना पुढच्या मागच्यांना पुढे घ्या.
या पुढे या.
मातृभगिनी दुर्गा, लक्ष्मी, काली, चंडी असे सगळे आहेत आपण. सर्व दुर्गांना विनंती करतो की त्यांनी पुढे सरका, पुढे सरका, सरका पुढे आणि थोडं अंतर ठेवून उभे राहा, कारण तुम्ही चालत आले. सर्व माता भगिनींना विनंती करतो इकडे या. संदीप भाऊ राहू द्या, थोडं रिलॅक्स उभे राहू द्या. हां, सूचना सगळेच नका करू. राजू भाऊ सांगतायत सगळ्यांना. सगळ्या दुर्गा माता भगिनींनी माझ्या उजव्या बाजूला माझ्या या हाताच्या दिशेला उभे राहा. सगळ्या माता भगिनी
बाबा इकडे घ्या बाबाला.
थोडे मोकळे उभे राहा, थोडं मागे, कारण तुम्हाला दाटी दाटी सारखं वाटत असेल.
इकडे दाखव.
चला.
भारत माता की. आवाजात दम पाहिजे कमीत कमी. आज हिंदू म्हणून एकत्र आलोय ना आपण. भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, गौ माता की, पिता की, सनातन हिंदू धर्म की. पुरुष मंडळी जे तिकडे उभे ना, त्यांनी पुढे या, पुढे या थोडे. पुरुष मंडळी सगळे समोर इकडे या, माझ्या डाव्या हाताला. सर्व पुरुष मंडळी माझ्या डाव्या हाताला. शक्य झालं तर रांगेत उभा राहण्याचा प्रयत्न करा. माझ्या डाव्या हाताला सगळे पुरुष मंडळी येथे.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, वंदे.
आवाज. जागे थे जब शेर शिवाजी, जागे थे जब शेर शिवाजी, भगा दिए सब मुल्ला काजी, भगा दिए मुल्ला काजी. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे गुरु गोविंद प्यारे. आमच्या महाराजांनी काय केलं? फक्त स्वराज्याची स्थापना नाही केली, हिंदू समाजाला हिंदवी स्वराज्याचा हिंदू राज्य स्थापन केला. हिंदूंना हिंदूंचा राजा नव्हता, दुबळा नाही, हे त्यांनी दाखवून. चारों बेटे देश पे वारे, लुटा दिया परिवार जाओ रे.
त्याचे मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करते. खरं तर ही घटना जेव्हा मी ऐकली तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटे आले आणि माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की या समाजामध्ये मी मुलगी म्हणून जन्माला आली तर पाप केलं का? आजही आम्हा मुलींवर, महिलांवर अत्याचार केले जाते. कधी अवहेलना, कधी विटंबना, तर कधी बलात्कार हे आमच्याच महिलांच्या नशिबी आज लिहिलं आहे. आज आम्हा मुलींना घराबाहेर निघताना 10 वेळा विचार करावा लागतो. मी घराबाहेर जातीये तर मी घरी सुरक्षित परतेल का, असा विचार माझ्या मनामध्ये येतो. मग कुठेतरी याला जबाबदार आपला समाज देखील आहे, कारण की शासन हे त्यांचं कर्तव्य बजावतच, पण ज्या दिवशी इथला समाज महिलांकडे, मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने महिलांवरचे अत्याचार थांबतील आणि त्या दिवसापासून आपल्याला पुन्हा कधीही मेणबत्ती पेटवण्याची वेळ येणार नाही. धन्यवाद.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आपण गोविंद सिंग एकटेच सहभागी नाही झाले राष्ट्रासाठी, देशासाठी, धर्मासाठी, तर पूर्ण कुटुंबाचं बलिदान केलं या हिंदू भूमीसाठी. छोट्या छोट्या आपल्या मुलांना जिवंत भिंतीत बाळलं गेलं, तरी सुद्धा ते मागे सरले नाही. असे आमचे गुरु गोविंद, जे आमचे आदर्श आहे. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागी थी झांसी की रानी, जागी थी झांसी की रानी,
जागी थी झांसी की रानी,
खूब लड़ी पर हार न मानी,
खूब लड़ी पर हार न मानी,
चमक उठी तलवार, जागो जागो रे.